हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटार पराठा. मटार पराठा हा एक चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ आहे, जो बनवण्यासाठी ताजे मटार, गव्हाचे पीठ, काही मसाले आणि इतर साहित्य वापरून बनविले जाते. यात मटारचे चटपटीत सारण कणकेत भरून तव्यावर भाजलेले पराठे तयार केले जातात, जे नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी उत्तम पर्याय आहे आणि पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहे. हिरव्या ताज्या वाटाण्यांपासून बनवलेला हा मटार पराठा खूपच चविष्ट, पौष्टिक आणि पोटभर जेवणाचा उत्तम पर्याय आहे. लसूण, हिरवी मिरची आणि ताजे हिरवे मटार यामुळे पराठ्याला खास चव येते. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा जेवणात दही, लोणी किंवा लोणच्यासोबत हा पराठा नक्की ट्राय करून पहा. मटारमधील घटक कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. तसेच मटारमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत होतात. चला तर मग वेळ न घालवता चविष्ट आणि पौष्टिक अशा रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 कप हिरवे मटार घेतलेले आहे, तसेच 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 1 कप हिरवे मटार घालून घेऊया, हिरव्या मिरच्या घालून घेऊया, तसेच लसूण घालूया. यामध्ये 1 चमचा मी धणे घातलेले आहे आणि 1 चमचा जिरे घातले आहे. आता हे सर्व आपण कमी गॅसवर भाजून घेऊया. यातील कच्चेपणा निघून जाण्याइतपत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे आहे. पराठ्याचं सारण भाजून घेत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलावर पुन्हा आपल्याला एकसारखं मिक्स करून हे सर्व भाजून घ्यायचं आहे. खूप कमी साहित्यामध्ये हे मटारचे सारण आपले तयार होते. तर थोडंसं एकसारखं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकसारखं परतून घेऊया.
अशा पद्धतीने चांगले आपले मटार तडतड भाजून घेतल्यानंतर आता आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व साहित्य थंड होऊन देऊया. आता आपण पराठ्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. 3 चमचे बेसन घालून घेऊया आणि हे सर्व पीठ आपण आता मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिट पीठ चांगलं मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया आणि पुन्हा हे सगळं पीठ मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिट पीठ मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण लागेल तसं पाणी घालून घेऊया आणि मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. पराठ्याचं पीठ भिजवताना आपल्याला अगदी सॉफ्ट असं पीठ भिजवायचं आहे, त्यामुळं आपण थोडं थोडंसं पाणी घालून सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. अशा पद्धतीने पराठ्यांचं पीठ आपलं तयार झालं आहे. तर 10 मिनिटं आपण त्याला भिजवून देऊया. आता आपण भाजून घेतलेले मटार, हिरवी मिरची, लसूण तसेच धणे आणि जिरे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं जाडसर ग्राइंड करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं सारण तयार झालं आहे. तर ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपलं सारण तयार झालं आहे. आता ते मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपले चविष्ट आणि चटपटीत असे सारण तयार झाले आहे. तर त्याला बाजूला ठेवूया आणि आता आपण जे पीठ भिजवलं होतं त्यापासून पराठे तयार करायला घेऊया. पराठे करण्या अगोदर आपण पिठाला पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया आणि त्याचा छोटासा गोळा घेऊया. आता आपण पोळपाट आणि लाटण्याच्या मदतीने कणकेच्या गोळ्याची पुरी लाटून घेऊया. अशा पद्धतीने पुरी लाटून झाल्यानंतर आपण थोडंसं तूप लावून घेऊया त्या पुरीला. तूप लावून घेतल्यानंतर भरपूर असं सारण घालून घेऊया. मटारपासून तयार केलेले भरपूर असे सारण घातल्यानंतर त्याच्या कडा बंद करून घेऊया. कडा बंद करताना त्यालाही थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. आणि आता इथे मी चौकोनी आकाराचे पराठे बनवणार आहे. तर इथं मी चौकोनी अशी त्याची पारी तयार केलेली आहे. तुम्ही गोल किंवा स्क्वेअर अशा कोणत्याही आकारात पराठा लाटू शकता. तर इथे मी स्क्वेअर आकाराचा पराठा तयार करणार आहे. पराठा लाटून घेत असताना तो फुटणार नाही याची काळजी घ्यायची. हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे.
पराठा फुटू नये यासाठी सारण नेहमी कोरडेच असावे. मटार जास्त शिजवू नये, त्यामुळे पराठा फुटण्याची शक्यता असते. तेव्हा सारण थोडेसे कोरडेच असून द्यावे. अशा पद्धतीने आपण पराठा तयार करून घेतला आहे. तर मी इथे गॅसवर एक पॅन ठेवला आहे. या तव्यावर आपण आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकता आणि त्यानंतर आपण त्यावर पराठा दोन्हीही बाजूंनी खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मुलांच्या स्पेशल नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा हा मटार पराठा आहे. अशा पद्धतीने हिरव्यागार टपोऱ्या ताज्या मटारचा चविष्ट पराठा या थंडीमध्ये नक्की करून खा. टेस्ट बी आणि आपल्या शरीरासाठी पण मटार खूप पौष्टिक आहेत, तेव्हा तुम्ही नक्की तयार करून पहा. अशा पद्धतीने चविष्ट अशा सारणाने भरलेला गुबगुबीत असा पराठा आपला तयार झाला आहे, जो जिभेवर ठेवताच विरघळणारा असा आहे. चला तर मग मी आणखी एक पराठा करून दाखवते. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. हे पराठे बनवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही आणि घरच्या घरी कमी साहित्यामध्ये हा पदार्थ खूप छान तयार होतो. त्यामुळे आपण घरच्या घरी असलेल्या साहित्यामधून छान असे पराठे तयार करू शकतो. खूप कमी साहित्यामध्ये हे मटार पराठे अगदी चविष्ट आणि खुसखुशीत असे तयार होतात.
अशा पद्धतीने हिरव्या ताज्या मटारपासून बनवलेला हा मटार पराठा खूपच चविष्ट, पौष्टिक आणि पोटभर जेवणाचा उत्तम पर्याय आहे. लसूण, हिरवी मिरची, हिरवे ताजे मटार यामुळे पराठ्याला खास चव येते. नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा जेवणात दही, लोणी किंवा लोणच्यासोबत हा पराठा नक्की ट्राय करून पहा. हे बघा, अशा पद्धतीने चविष्ट असे सारण आपण पराठ्यामध्ये काठोकाठ भरलेले आहे. आणि आपला हा तयार झालेला पराठा अगदी खुसखुशीत असा तयार झालेला आहे, जो जिभेवर ठेवताच विरघळणारा आहे. तर तुम्हीही या थंडीमध्ये अशा पद्धतीने मटार पराठे नक्की ट्राय करून पहा. चला तर मग या थंडीमध्ये हिरव्यागार टपोऱ्या अशा मटारच्या काठोकाठ भरलेल्या चविष्ट सारणाने गुबगुबीत असे पराठे मुलांच्या स्पेशल नाश्त्यासाठी नक्की तयार करून पहा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी संगीता किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटही नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.